अट्टल बेवड्या लुटारूंनी तब्बल चार लाख अडतीस हजाराचे बियरसह सीसीटीव्ही कॅमेरे व डीव्हीआर केला लंपास. ही घटना आहे साक्री तालुक्यातील बोपखेल गावातील. चोरट्यांनी बिअर शॉपी फोडून चार लाख अडतीस हजार रुपयाचा मुद्देमाल लंपास केल्याची. चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास टॉमीच्या सहाय्याने शटर खोलून आत प्रवेश केला. लाखो रुपयांचे बिअरने भरलेले बॉक्स पिकअप वाहनात भरून धूम ठोकली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध पोलीस घेत आहेत. बोपखेल गावात बिअर शॉपी नेहमीप्रमाणे बंद करून मालक घरी गेल्यावर मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी टॉमीच्या सहाय्याने शटर उघडून बिअर शॉपीमधील जवळपास चार लाख अडतीस हजार पाचशे छप्पन रुपये किमतीची बिअर पिकअप वाहनात भरून पसार झाले आहेत. सकाळी बिअर शॉपीचे मालक दुकान उघडण्यासाठी आल्यावर त्यांना हा प्रकार निदर्शनास आला. बिअर शॉप मालकाने या संदर्भात तात्काळ पिंपळनेर पोलिसांना या घटनेची माहिती दिली. त्यानंतर श्वान पथक, फिंगरप्रिंट्स एक्सपर्ट, इतर तपास यंत्रणाच्या माध्यमातून पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आहे. नुसत्या बिअर चोरीवरच चोरटे थांबले नाहीत तर दुकानातील सी सी टी व्ही कॅमेरे व डी व्ही आर देखील काढून नेले आहेत. परंतु परिसरातील इतर सी सी टी व्हीमध्ये सदर पिकअप वाहन पोलिसांना आढळून आले असून त्या आधारे पोलीस पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.
शॉप बोपखेल ही आहे. माझ्या इथं चोरी झालेली आहे. चोरी साधारण दहा ते आठ ते दहा लाख रुपयाची चोरी झालेली आहे. तरी पिंपळचे पी आय कापडणे साहेब, धुळ्याचे श्वान पथक, धुळ्याचे फिंगरप्रिंट हे येऊन गेले आहेत. त्यांनी सगळ्यांनी हे- हे केलं आहे, तिथं बघितलं आहे आणि ते
कोणती गाडी दिसते साधारण?